नमस्कार, Priyanka's vlogमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज ना एक स्पेशल दिवस आहे, म्हणजे खास दिवस आहे. तर खास दिवस असा माझ्या आहे हॉलची क्लीनिंग. तर आज मी करणार आहे हॉलची क्लीनिंग. तर चला आता आहे ना मी हॉलच्या क्लीनिंगला सुरुवात करते आणि मी कशी कशी हॉलची क्लीनिंग करते वगैरे किंवा काही टिप्स वगैरे वापरते ते तुमच्याबरोबर मी शेअर करणार आहे. तर चला आता आपण हॉल क्लीनिंगला सुरुवात करूया. तर बघा आता मी तुम्हाला दाखवते, हे बघा हॉलमध्ये किती पसारा पडलेला आहे. तर आता हा सगळा मला आवरायचा आहे. इथे उर्वीची खेळणी आहे, हे सगळे आवरायची आहे. इकडे इथे मिरर समोर हे सगळं सामान आहे, हे आवरायचं आहे. त्यानंतर इथे टेबलवरती हा पसारा आहे. इकडे बघा आता शर्ट वगैरे, इकडे धूळ. इकडे पण पूर्ण असा पसारा आहे, धूळ वगैरे. तर आता हे सगळं मला क्लीन करून घ्यायचं आहे. हे बघा,
सगळ्यात आधी डिक्लटर करायला घेतलं, म्हणजे गरज नसलेले सगळं बाजूला काढून घेतलं आणि सगळं बाजूला काढलं की म्हणजे हॉल आपला हलका वाटायला लागतो. तेव्हाच क्लिनिंग मूडमध्ये येतं आणि क्लिनिंग करायला पण पुढे असं उत्साह येतो. आणि मग सगळं मी डिक्लटर केलं, जे ह नको आहे ते सगळं बाजूला काढलं आणि व्यवस्थित असं सगळं कबडमध्ये बुक पुस्तक वगैरे सगळं ठेवून दिलं. उर्वीचे इथे बुक्स आहे, काही माझे पुस्तकं आहेत आणि ऑर्गनायझर वगैरे व्यवस्थित सेट करून ज्या त्या जागी जे ते सगळं ठेवून दिलं. आता घेतलं मी डस्टिंग करायला. डस्टिंग करणं म्हणजे सगळं आपलं जे कानेकोपरे असतात ते ना डस्टिंग केले पाहिजे. सगळं धूळ वगैरे सगळे काय जाळं जळमटं आहे ते सगळं काढून घेतलं पाहिजे. त्याशिवाय आपल्याला एक आवरल्यासारखा लुक येत नाही. हो, मला माहिती आहे प्रत्येक गृहिणी हेच करत असते, जाळं जळमटं आणि हे का काढतच असते, पण मी एक तुम्हाला सांगते. तर बघा कर्टन्स वगैरे हे मला आहे ना धुवायचे होते, मग मी काय केलं ते बाजूला काढून घेतले आणि हे बेडशीट आहे ना ते पण मी धुवायला टाकलं. बेडशीट पण दोन तीन दिवस झाले होते तेव्हाच होतं. त्यानंतर आहे ना हे जे मगाशी मी तुम्हाला दाखवले ना, यामध्ये ना या खिडक्यांमध्ये ना अशी धूळ वगैरे बसलेली होती, जाळं बसलेलं होतं ना, तर ते पण मी ना एका छोट्याशा ब्रशने काय केलं काढून घेतलं.
काय होतं की ना ती एकदम ना अशी कंजेस्टेड जागा असते, त्यामुळे ना पटकन असं आहे ना झाडल्या वगैरे जात नाही किंवा ना जाळं वगैरे काढल्या जात नाही. मग छोट्याशा ब्रशने मी काय करते, नेहमीच हे काढून घेत असते. तर मला तुम्हाला एक विचारायचं की तुम्ही अशाच पद्धतीने क्लिनिंग करता का, की तुमची कुठली पद्धत आहे, मला नक्की सांगा. इथे ना मी दोन्हीही खिडक्यांचे हे काढून घेतलं आणि त्यानंतर आहे ना इकडे आली मी कपाटाकडे. वरचे जाळं वगैरे जे काही आहे ते मी काढून घेतलं. डीप क्लिनिंग इतकी रोज होत नाही, पण तरी पण मी थोडे थोडे ना वरच्या वर जाळं वगैरे जे दिसेल ना ते लगेच काढून घेत असते. पण आज ठरवलं की डीप क्लिनिंग करायचं. तर हे बघा इथं किती कपाटावरती धूळ वगैरे बसलेली आहेत, ती काढून घेतली. आता तुम्हाला दिसतच असेल. आणि त्यानंतर आहे ना कानेकोपरे एकदम कपाटामागूनही मी काढून घेतलं आणि हे सगळी घाण आहे ना हे बघा मी सगळी बाहेर काढली. कानेकोपरे, बेडच्या मागची, टी व्ही युनिटच्या मागचं सगळं मी झाडून घेतलं. आणि इथे ना ही सगळी अशी एका जागी धूळ जमा, कचरा वगैरे जमा केला. आणि कचरा जमा केल्यानंतर आता झाडल्यानंतर मला फ्लोअर क्लिनिंग करायचं होतं. तर म्हटलं आधी झाडून वगैरे घेऊ आणि व्यवस्थित जागच्या जागी मग सगळं ठेवता येईल. तर इथे ना बघा आता खूप धूळ दिसते, जाळं वगैरे पण होतं. मग मी असं का काढून घेतलं आणि सुपलीमध्ये भरून आणि ते सगळं डस्टबिनमध्ये वगैरे बा बाहेर टाकून दिलं. तर ना सकाळी सकाळी मला खूप एनर्जी मिळाली कारण काम करायला. आणि सकाळी सकाळी कुठलंही काम करायला घेतलं ना तर खूप एनर्जी मिळते. तर ते झाल्यानंतर मी काय केलं, हे टी व्ही युनिट आहे ना यावरती झाडल्यानंतर आहे ना सगळं धूळ वगैरे बसली होती. मग मी क एका नॅपकिननी ना पुसून घेतलं, आपले स्पीकर वगैरे आणि टी व्ही हे सगळं पुसून घेतलं. त्यानंतर आहे ना जे खालचं आहे ते पण व्यवस्थित, तिथेही खूप धूळ साचलेली असते रोज, त्यामुळे ना दोन्ही विंडो एकदम समोरासमोर आले आहेत ना, म्हणून खूप रोजच्या रोज धूळ येत असते. आणि उन्हाळ्यात तर ना काही विचारायचंच नाही, असं असतं. आणि सकाळी सकाळी कसं साफ करायला घेतलं ना की एकदम असं आपल्याला पूर्ण दिवस फ्रेश वाटतो आणि एक पॉझिटिव्ह एनर्जी मिळते. तर त्यानंतर मी घेतली लादी पुसायला आणि पाण्यामध्ये कोमट पाणी घेतलं, त्यात थोडीशी दोन चमचे डिटर्जंट टाकली आणि आपली लादी पुसायला घेतली. डिटर्जंटने ना एकदम व्यवस्थित अशी चमकते लादी. तर तुम्ही ना मीठ हळद टाकून पण एक पॉझिटिव्ह एनर्जी येण्यासाठी अजून देखील साफ करू शकता. मी इथे डिटर्जंट टाकून व्यवस्थित अशी क्लीन करून घेतली, म्हणजे मला एकदम असा एकदम फ्रेश आणि एकदम भारी वाटेल. तर ना स्टेप बाय स्टेप असं जर केलं, घर आवरणं आहे ना एकदम सोपं आहे, काही अवघड नाही. पण आपण थोडंसं जर स्टेप बाय स्टेप जर घेतलं, सगळं नीट जागेवर ठेवताना एक वेगळं ताजेतवानेपणाची भावना येते आणि घर सजवल्यासारखं वाटतं. एक वेगळाच आनंद असतो की आपण आज काहीतरी म्हणजे आपलं घर व्यवस्थित असं आवरलेलं आहे आणि त्याचबरोबर सजवलेले देखील आहे. तर इथे मी सगळ्या अशा ज्या शोपीस वगैरे आहेत त्या पण पुसून घेतल्या आणि त्या त्या जागी जे त्या वस्तू सगळ्या ठेवून दिल्या. त्यानंतर आहे ना इथे जे बेडशीट आहे मी ते चेंज केली, नवीन बेडशीट टाकली. ही सिंगल सेटी पण मी व्यवस्थित अशी क्लीन करून घेतली होती आणि त्यानंतर मग मी बेडशीट टाकायला घेतलं. खूप मस्त वाटतं. आता त्यानंतर आहे ना तुम्हाला मी दाखवते की क्लिनिंग केल्यानंतर किती छान वाटतं. हा बिफोर आफ्टरचा मी तुम्हाला लुक दाखवतेच. तर बघा इथे ना बेडशीट टाकून घेतली आणि बघा किती व्यवस्थित दिसतंय ना सगळं, छान असं वाटतंय आणि तुम्हालाही बघायला भारी वाटत असेल नाही का? नक्की सांगा तुम्हाला कसं वाटलं. हे बघा बिफोर आणि आफ्टर एकदम फरक दिसतोय ना.
सगळं आवरून झालंय हे बघा सगळं. इकडे मिरर पण पुसून घेतली, इकडे हे कबड वगैरे, टी व्ही युनिट इकडे हे ॲज it is तिथंच ठेवलं सगळं. इकडे विंडो वगैरे क्लीन केल्या, कुशन्स मी क सॉरी कर्टन्स आणि कुशन्स धुवायला टाकले. आणि हे बघा सेटीवरती पण बेडशीट टाकून घेतलं नवीन. आणि इकडे हे बघा तर हे सगळं मी मगाशी आवरलं, ते बघा सगळं ऑर्गनाईज करून घेतलं. इकडे उर्वीचं हे कपाट आहे असं, आणि इकडं काही अजून मी माझे बुक पुस्तकं वगैरे आणि हे जे ए बी सी डीचे कॅलेंडर आहे, इकडे हे ऑर्गनायझर आहे आता परफ्यूम वगैरे, आणि इकडे टॅबलेटचं हे ऑर्गनायझर वगैरे ठेवलं. असं सगळं डिक्लटर केलं आणि नंतर व्यवस्थित लावून घेतलं. तर हा होता आजचा माझा हॉल क्लिनिंगचा व्लॉग. तुम्हाला आवडला असेल अशी मी आशा करते आणि तुम्हाला मोटिवेशन देखील मिळालं असेल माझ्या हॉल क्लिनिंग व्लॉगमधून. तर चला आता मी व्लॉगला इथेच एंड करते. भेटूया पुन्हा पुढच्या एका छानशा व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही लाईक, कमेंट्स आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. बाय बाय, धन्यवाद.